अगं श्वेता, आलीस का? मम्मी बोलावते आहे. नवऱ्यानं आवाज दिला तशी श्वेता किचनमधून बाहेर आली. अगं आवरलं का तुझं? मला टिफिन दे आणि मम्मीला घेऊन जा, कधीपासून हाक मारते ती. नवऱ्यानं तिला सांगितले आणि टिफिन घेऊन ऑफिसला गेला. श्वेता सासूबाईंच्या रूममध्ये गेली. त्यांना उठवून बाथरूममध्ये नेऊन बसवले. अर्ध्या तासाने सासूबाईंनी आवाज दिला. त्यांची आंघोळ वगैरे सर्व झाले होते. तिने त्यांना बाहेर बेडवर आणून झोपवले. नाश्ता दिला खायला. झाल्यावर गोळी देऊन झोपवून आपल्या कामाला लागली. श्वेता, तिचा नवरा सुरेश आणि सासू सासरे चौकोनी कुटुंब. एक वर्ष झाले तिचे लग्न होऊन. पहिले दिवस भुरकन उडून गेले. सासूबाईंनी अगदी मुलीसारखं वागवले तिला. एकटाच मुलगा म्हणून सूनबाईचे लाड होऊ लागले. पण अचानक तिच्या सुखाला कोणाची तरी नजर लागली. अगदी कालपर्यंत काम करणारी तिची सासू अचानक आजारी पडली. हॉस्पिटलमध्ये नेली, सलाईन झाले, औषधपाणी सर्व केलं पण अशक्तपणा कमी होत नव्हता. चार महिने झाले त्या बेडवर झोपून होत्या. स्वतः उठून चालत जावं एवढी पण ताकद नव्हती त्यांच्यात. सर्व दवाखाने झाले, लाखो रुपये खर्च झाले पण गुण आला नाही. शेवटी घरी आणून घरी उपचार सुरू झाले. सासूबाईंची अशी अवस्था पाहून श्वेता पण त्यांची सेवा करत होती. बघायला येणार काही म्हातारे लोक म्हणत होते, काही तरी देवाचं राहिले असेल बघून घ्या. पण तिच्या नवऱ्याचा यावर विश्वास नव्हता. असे काही नसते, ती अंधश्रद्धा आहे. असे तो सर्वांना म्हणत होता. काम आवरून श्वेता हॉलमध्ये बसली होती तेव्हा तिची मैत्रीण प्रज्ञाचा कॉल आलेला. ती सुद्धा माहेरी आलेली तिच्या नवऱ्यासोबत. लवकरच भेटायला येईल असे बोलली. ते ऐकून श्वेताला आनंद झाला. खूप दिवसानंतर जिवलग मैत्रीण भेटायला येणार होती. श्वेताने नवऱ्याला सांगून रविवारी त्यांना बोलावण्याचा प्लॅन केला. रविवारी तिच्या नवऱ्याला सुट्टी होती त्यामुळे घरी जेवायचा प्लॅन केला. प्रज्ञाचा नवरा विजय पुणेला जॉबला होता. तरीसुद्धा त्यांना आध्यात्मिक ज्ञान अजून जबरदस्त होते. त्यांचे आजोबा खूप मोठे देवऋषी होते. त्यांची भक्ती देवपूजा सुद्धा चांगली होती. त्यांनी विजयला सुद्धा आपली विद्या शिकवली होती. पण तो बाहेर कामाला असेल मुळे तो जास्त ह्यात पडत नसे. तरीसुद्धा त्यांना भूत प्रेत आत्मा यांचा संकेत मिळायचा. त्याचा त्रास पण थोडा फार होत होता. प्रज्ञाला या सर्वाची जाणीव होती. त्यामुळे तिने मुद्दाम श्वेताच्या बोलण्यातून समजून घेतले आणि नवऱ्याला घेऊन त्यांच्या घरी गेली. जेणेकरून काही असेल तर त्यांना समजेल. ठरल्याप्रमाणे प्रज्ञा आणि तिचा नवरा श्वेताच्या घरी गेले. श्वेताने हसून दोघांचे स्वागत केले. विजय आतमध्ये गेला आणि घरात एक नजर फिरवली. समोर हॉलमध्ये दोन बेडरूम आणि मागे किचन असे मोठे घर होते गावी त्यांचे. तेवढ्यात श्वेताने पाणी आणून दिले. पाणी घेऊन विजय हॉलमध्ये फिरू लागला. श्वेता, तिचा नवरा आणि सासरे तिघेजण त्यांच्याकडे पाहत होते. त्यांना काही समजत नव्हते काय सुरू आहे. त्यांनी बेडरूम पाहून परत किचनमध्ये प्रवेश केला.
तसे श्वेताने प्रज्ञाला खुणावले. काय सुरू आहे? श्वेताने शांत बसायला सांगितले. किचनमध्ये देवघर होते. त्यावर विजयने एक नजर फिरवली. आणि डोळे मिटून एकदम खडकन उघडले. परत हॉलमध्ये येऊन बसला. थोडा वेळ हॉलमध्ये डोळे झाकून डोक्याला हात लावून विजय बसला होता. अचानक त्यानं सुरेशला विचारले, तुमची आई कोठे आहे मला सांगाल का? मला बोलायचं आहे त्यांच्यासोबत. पण आईसोबत काय बोलणार आहात? ती खूप अशक्त झालीय. झोपलीय बेडरूम मध्ये. तरीसुद्धा मला बोलायचं आहे प्लीज मला घेऊन चला तिकडे. मी सांगतो सर्व तुम्हाला काय झाले आहे ते. सर्वजण दुसऱ्या बेडरूममध्ये गेले. तिथे त्यांची आई झोपली होती. श्वेताने त्यांना झोपेतून उठवले आणि ओळख करून दिली. तेव्हा विजयनी त्यांना प्रश्न विचारला, माहेरी आई आहे का तुमची? नाही आई जाऊन तीन वर्षे झाले. वडील आहेत फक्त. पण तुम्ही का विचारताय सर्व? हो समजेल. आता सांगा तुमच्या आई कुलदेवीला परडी करून सोडत होत्या का? तेव्हा काय काय करत होत्या? विजयने विचारले. हो आई होती तेव्हा एक परडी करून देवीला सोडत होती. सोबत सात सुवासिनी सुद्धा जेवायला घालत होती. मग आईनंतर तुम्ही सर्व केलं काही किंवा तुमच्या भावजयीनं केलं का? नाही केलं काही. आई गेल्यानंतर कशाला करायचं सर्व? विजयच्या लक्षात सर्व गोष्टी आली. तो सर्वांना घेऊन बाहेर हॉलमध्ये आला आणि सुरेशला म्हणाला, हे बघा सुरेशराव, तुम्ही देव वगैरे मानता की नाही माहीत नाही मला. पण एक गोष्ट मला दिसली जी तुम्हाला दिसलेली नाही. तुमच्या आजीने जी पद्धत सुरू केली आहे माहेरी कुलदेवीसाठी परडी सोडून सुवासिनी जेवू घालण्याची, ती तुमच्या आईने पुढे सुरू ठेवलेली नाही. त्यामुळे त्यांची ही अवस्था झाली आहे. देवीचा राग आहे. त्यामुळे कुठेसुद्धा त्यांचा उपचार होऊ शकत नाही. श्वेता, सुरेश आणि तिचे सासरे तिघांना तर धक्काच बसला ऐकून. आईच्या आजारपणाला तिच्या माहेरची कुलदेवीचा राग कारणीभूत आहे हे त्यांना स्वप्नात पण विचार केला नव्हता. खूप लोक सांगत होते देवाचं असेल काहीतरी पण त्यांनी कोणाच ऐकले नव्हते. पण यांनी बरोबर सर्व सांगितल्यामुळे सुरेशला विश्वास ठेवणे भाग पडले. तरी तो बोलला. असे कसे असू शकते? आई तर इकडे राहते तर तिचा माहेरच्या देवाशी कसा संबंध असेल? आणि जर आजी जिवंत नाही तर हे सर्व का करायचं आम्ही? चुकताय तुम्ही सुरेशराव. जसे आई वडील गेल्यानंतर मुलीला आणि मुलाला वारसा हक्काने त्यांची कमावलेली संपत्ती, पैसा, जमीन मिळत असते तसे देवधर्माच्या गोष्टी पण मिळत असतात. त्यांनी सुरू केलेल्या पद्धती निदान त्यांच्या मुलांनी जिवंत असेपर्यंत सांभाळावे लागते. नाहीतर त्याचे दुष्परिणाम असे होतात. बरेच घरी तुम्ही पाहिले असेल. जुने लोक आहेत तोपर्यंत त्यांच्या घरी पैसा, समृद्धी, श्रीमंती असते. पण ज्या घरातल्या सदस्याने हे सर्व मिळवून ठेवलेले असते तो गेल्यावर ते सर्व राहत नाही.
त्याला कारण हेच असते की त्यांच्यानंतर कोणी सांभाळलेले नसते. आता शिकलेली लोकं ह्या सर्वाला अंधश्रद्धा म्हणतात, पण ही अंधश्रद्धा नाही हे पण लक्षात ठेवा. तुम्ही असे नका करू. हो, समजले मला. मी उद्याच मामाला कॉल करून याबद्दल बोलून घेतो. म्हणजे कधी करायचं सर्व समजेल. ज्या गोष्टीसाठी प्रज्ञा विजयला घेऊन आलेली ती गोष्ट झाली होती. सर्वांनी जेवण केलं. श्वेता आणि सुरेशने साडी आणि पेहराव देऊन दोघांना पाठवले. नंतर आईला कुलदेवीकडे घेऊन गेले. देवीची परडी सोडली. सात सुवासिनी जेवायला घातल्या. आणि घरी आले. त्याच रात्री त्यांच्या आईच्या स्वप्नात येऊन देवीने दर्शन दिले. नंतर त्यांच्या तब्येतीत सुधारणा होऊ लागली. थोड्याच दिवसात त्या परत चालू लागल्या. श्वेता आणि सुरेशला आईला पहिल्यासारखं झालेलं पाहून खूप आनंद झाला. कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.